सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण धम्मपदातील दोन महत्त्वाच्या गाथांचा अभ्यास करणार आहोत. भगवंतांनी ह्या गाथा वेळुवनात असताना ह्या संजय नावाच्या एका गुरुला उद्देशून म्हटलेल्या आहेत. त्यावेळी जवळजवळ 62 संप्रदाय होते बुद्धाच्या काळात. त्यापैकी 6 अत्यंत महत्त्वाचे संप्रदाय होते आणि ते 6मध्येही संजय वेलट्ठीपुत्त यांनी स्थापन केलेला एक संप्रदाय होता. आणि आज आपण ज्यांची गोष्ट करणार आहोत ते सारिपुत्त आणि महामोग्गलान हे सुरुवातीला संजयाचे शिष्य होते आणि ते नंतर बुद्धांचे परमशिष्य कसे झाले याची ही कथा ह्या दोन गाथामध्ये आहे. त्या गाथा अशा, गाथा नंबर 11 आणि गाथा नंबर 12. असारे सारमतिनो सारे चा सारदर्शिनो ते सारं नाधिगच्छन्ति मिच्छा संगप्पगोचरम्. असारास मानति सार सार असार जे गमती ना लाभ होई साराचा मिथ्या संकल्पी जे रमती. सारंच सारतो यत्वा असारंच असारतो ते सारं अधिगच्छन्ति सम्मा संगप्पगोचरम्. सारास जाणती सार असार असार जे गमती त्या लाभ होई साराचा सम्मा संकल्पी जे रमती. यांचा अर्थ असा आहे की जे असत्यास सत्य व सत्यास असत्य मानित असतात व वाईट विचारांमध्ये जे रममाण होत असतात अशा व्यक्तींना सत्याचा लाभ कधीही होऊ शकत नाही. सत्याचा लाभ म्हणजे निब्बाणाचा लाभ, निब्बाणाचा साक्षात्कार होऊ शकत नाही, त्याला सत्य सापडत नाही. तसेच दुसऱ्या गाथेत जे म्हटले आहे की जे सत्यास सत्य व असत्यास असत्य मानतात आणि जे योग्य विचारांमध्ये अर्थात सम्यक संकल्पामध्ये संलग्न असतात अशा व्यक्तींनाच सत्याचा लाभ होत असतो. ते हे भगवंतांनी त्या संजयाला उद्देशून म्हटलेले आहे. पण हे केव्हा म्हटले? गोष्ट अशी आहे, राजगृह येथील वेळुवनात विहरत असताना भगवंतांनी वरील दोन गाथांचा उच्चार केलेला आहे. भगवंताचे मुख्य शिष्य सारिपुत्त आणि महामोगलायन यांचे पूर्वाश्रमीचे गुरु संजय यांच्या संदर्भात त्यांनी ह्या गाथांचा उच्चार केलेला आहे. राजगृहाच्या आसपास ब्राह्मणांची वस्ती असलेली दोन खेडी होती. एक खेड होतं उपतिष्य व दुसरं खेड कोलित. एके दिवशी उपतिष्य खेड्यातील रूपसरी नावाच्या ब्राह्मणीने एका मुलाला जन्म दिला आणि त्याच दिवशी कोलित खेड्यातील मोगली नावाच्या ब्राह्मणीने सुद्धा एका मुलाला जन्म दिला. त्या दोन्ही मुलांची नावे त्यांच्या गावाच्या नावावरूनच ठेवण्यात आली. उपतिष्य गावी जन्मलेल्या बाळाचे नावही उपतिष्य व कोलित गावी जन्मलेल्या बाळाचे नावही कोलितच असे ठेवण्यात आले. कारण ज्या कुटुंबात त्यांचे जन्म झाले होते ते कुटुंब त्या त्या गावचे कित्येक पिढ्या प्रधान कुटुंब म्हणून सन्मानित झालेले होते. दोन्ही मुले दिवसेंदिवस मोठी होत होती. अनेक कलागुणामध्ये, कलांमध्ये, विज्ञानामध्ये प्रावीण्य मिळवित होती. दोघेही श्रेष्ठीची मुले असल्यामुळे जेव्हा जेव्हा ते नदीवर किंवा उपवनात मजा मौजीसाठी जात असत तेव्हा तेव्हा 500-500 रथांसह व लवाजम्यासह तसेच प्रत्येकाच्या 500 मित्रमंडळीसह ते करमणूक करीत असत. श्रीमंत होते, श्रेष्ठींची मुलं होती, मजा मौजीला काही कमी नव्हती. राजगृहात दरवर्षी पर्वत शिखर नावाचा सण साजरा होत असे. त्यावेळी दोन्ही मुले एकत्र येत. दोघांसाठी एकाच जागी आरामासाठी उंच मंचक उभारण्यात येई व तेथूनच ते दोघेही त्या सणाची मजा लुटत असत. परंतु ते जसे जसे शहाणे होत गेले अशा तऱ्हेची मजा मौज त्यांना व्यर्थ वाटत गेली. त्यात त्यांना रस वाटेनासा झाला. दोघांनीही एकदमच विचार केला की अशा गोष्टीमध्ये काही सार नाही, यात मुक्तीचा मार्ग नाही. म्हणून मुक्तीचा मार्ग मिळवण्यासाठी त्यांनी गुरुचा शोध घेण्याचे ठरवले. त्यावेळी संजय नावाचा एक संन्यासी त्याच्या अनेक शिष्यासह राजगृहाला आलेला होता. ते बघताच त्याचे शिष्यत्व पत्करण्याचे त्यांनी ठरवले. त्यांच्या दोघांच्याही मिळून 1000 मित्रांपैकी 500 मित्रांजवळ रथ आदी लवाजमा परत पाठवून उरलेल्या 500 मित्रासह ते संजयाचे शिष्य झाले. थोड्याच दिवसात संजयाच्या शिकवणुकीत त्यांनी प्रावीण्य मिळवले व मग त्याला विचारले, महाराज, आपण जाणत असलेले आध्यात्मिक सत्य एवढेच आहे की यापेक्षा काही जास्त असण्याची शक्यता आहे? संजयाने उत्तर दिले, मी जाणत असलेले आपणास सारे शिकवले आहे व तेच संपूर्ण सत्य आहे. यापेक्षा दुसरे सत्य असण्याची शक्यता नाही. परंतु संजयाच्या उत्तराने त्या दोघांचेही समाधान झाले नाही. त्याची शिकवण त्यांना फारच अपुरी वाटली. ते पुन्हा योग्य गुरुच्या शोधात खूप फिरले, परंतु त्यात त्यांना यश आले नाही. म्हणून ते आपापल्या घरी निघून गेले. परंतु एकमेकाचा निरोप घेण्यापूर्वी उपतिस्स कोलिताला म्हणाला, मित्रा, आपल्या दोघांपैकी ज्याला कोणाला असा गुरु पहिल्यांदा भेटेल ज्यांनी निर्वाणपद मिळवण्याचा मार्ग शोधलेला आहे, त्याने त्याची खबर दुसऱ्याला द्यायची, असा आपसात करार करून दोघेही आपापल्या इष्ट ठिकाणी गेले. एक दिवस पारिव्राजक उपतिस्साने राजगृहात आयुष्यमान अश्वजित यास भिक्षाटन करताना पाठवले. एक दिवसाची गोष्ट आहे. पंचवर्गीय भिक्षूमध्ये एक जे आदरणीय भिक्षू अश्वजित प्रातःकाळी आपले चिवर धारण करून तथा भिक्षापात्र हातात घेऊन भिक्षाटनाला राजगृह नगरात प्रविष्ट झाले. अश्वजिताचे हे गौरवपूर्ण आचरण आणि चाल पाहून सारिपुत्त अत्यंत प्रभावित झाले. आदरणीय अश्वजितांना पाहून सारिपुत्तांनी विचार केला, नक्कीच हा भिक्खू त्या भिक्खूंमध्ये एक आहे जो संसारात श्रेष्ठ आहे. हे कसे राहील की जर मी ह्या भिक्खूजवळ यांना विचारीन की मित्रा, आपण कोणत्या नावाने प्रव्रजित झाला आहात, आपले गुरु कोण आणि त्यांची काय शिकवण आहे? आणि हेच विचारण्यासाठी सारिपुत्ताने अश्वजिताचा पाठलाग सुरू केला. भिक्षाटन झाल्यानंतर अश्वजित एका झाडाखाली मिळालेली भिक्षा ग्रहण करण्यासाठी बसले. तिथं सारिपुत्तांनी त्यांना बसण्यासाठी आसन तयार करून दिले व एका बाजूला उभे राहिले व त्या अश्वजिताच्या भोजनानंतर त्यांना विचारले, मित्र, आपले मुखमंडल अगदी शांत आहे, आपली प्रतिभा निर्मळ आणि आभापूर्ण आहे. मित्र, आपण कोणत्या नावाने प्रव्रजित झाला आहात? कोणाकडून प्रव्रजित झाला आहात? आपले गुरु कोण आणि त्यांची शिकवण काय? त्यावर अश्वजिताने उत्तर दिले, मित्र, शाक्य कुलातून प्रव्रजित महान श्रमण बुद्ध आहेत व मी त्यांच्याच नावाने प्रव्रजित झालेलो आहे. तेच माझे गुरु आहेत आणि मी त्यांची शिकवण मानतो, त्यांचाच धम्म मानतो. त्यावेळी सारिपुत्ताने विचारले, पूज्यवर, आपल्या गुरुची शिकवण काय आहे आणि ते काय शिकवतात, त्यांचा सिद्धांत काय आहे? यावर अश्वजित म्हणाले, मित्र, मी आता एक नवीन नवीन शिष्य झालो आहे. मी प्रव्रजित होऊन फारच थोडे दिवस झालेले आहे. मी त्यांची शिकवण, त्यांचा सिद्धांत विस्ताराने सांगू शकणार नाही, मात्र ती शिकवण संक्षेपानेच सांगू शकतो. त्यावर उपतिस्स ते म्हणाले, मित्र, जसे सांगता येईल तसे सांगा, मी सारच जाणू इच्छितो. बरेचसे शब्द घेऊन मी काय करू? त्यावर अश्वजिताने भगवंताच्या शिकवणुकीचा सार थोडक्यात सांगितला. काय म्हणाले ते? ए धम्मा हेतु पभवा तेसम हेतु तथागतो आह ते संच यो निरोधो एवं वादी महासमनो. बघा, एकच गाथा, पण बघा त्यावर काय परिणाम झाला. जेव्हा अश्वजित म्हणाले की हे धम्मा हेतु पभवा तेसम हेतु तथागतो आह ते संच यो निरोधो एवं वादी महासमनो. याचा अर्थ असा आहे की जे काही कारणांनी उत्पन्न होते त्याचे कारण तथागत जाणतात. तेसम हेतू तथागतो आह, आणि त्या कारणांचा निरोधही करता येतो. ते संच यो निरोधो, त्या कारणांचा निरोधही करता येतो. हाच महाश्रमणांचा वाद आहे. एवंवादी महासमनो, हेच भगवंताचे कथन आहे, महाश्रमणाचे कथन आहे, शिकवण आहे. बघा, एकाच गाथेमध्ये भगवंतांनी चार आर्य सत्य, भगवंताच्या शिष्याने अश्वजिताने हे चार आर्य सत्य सांगितले, जी भगवंताची शिकवण होती. तर भिक्खू अश्वजिताचे हे वरील वाक्य उच्चारताच परिव्राजक उपतिस्सा श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. अर्थात सारीपुत्ताला परिव्राजक उपतिस्सास श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. नंतर त्याने तथागतांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्यापूर्वी तो त्याचा मित्र कोलित यास भेटला व महाश्रमण गौतम बुद्धांचा वाद वरील प्रमाणे त्याला थोडक्यात सांगितलं. ते ऐकताच कोलिताला सुद्धा श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. म्हणजे ते दुरून जेव्हा आपलं उपतिस्स भेटायला गेला कोलिताला, तेव्हा दुरूनच कोलितानं बघितलं आणि त्याची सारीपुत्ताची चर्या सुद्धा एवढी विनम्र आणि शांत झाली ते पाहूनच, आणि त्याच्या चेहऱ्यावरची खुशी पाहून, आनंद पाहून कोलितानं विचारलं, मित्रा, तू एवढा कसं शांत दिसतोयस, काय झालं, कुठे आनंद एवढा तुझ्यात निर्माण झालेला आहे? आणि त्यावर त्या उपतिस्सानं सुद्धा त्या कोलिताला हेच सांगितले की हे भगवंतानी भगवंतांनी जे शिकवलं आहे, हे धम्मा हेतु पभवा तेसम हेतु तथागतो आह तेसंच यो निरोधो एवंवादी महासमनो, ते ऐकताच कोलिताला सुद्धा श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. नंतर दोघांनीही बुद्धांना भेटण्याचे ठरवले, परंतु त्यापूर्वी त्यांनी आपला आचार्य जो संजय होता ते व इतर मित्रांनाही त्यांनी भेटायचे ठरवले, संजयाला आणि त्या मित्रांना पण. त्यांचे 250 मित्र बरोबर येण्यास तयार झाले, परंतु आचार्य संजय यांनी तथागताचे शिष्यत्व पत्करण्यास नकार दिला. आचार्य संजय म्हणाले, भूतकाळात मी अनेक लोकांच्या गुरुस्थानी राहिलो, त्यामुळे आता मी कोणाचा शिष्य म्हणून राहणे माझ्यासाठी असमंजसपणाचे व मूर्खपणाचे होईल, म्हणून आपले साथ देण्यास मी असमर्थ आहे. तेव्हा तिष्य म्हणाला, महाराज, आपण असे म्हणू नका. ज्या क्षणी ह्या जगात बुद्धाचे अवतरण झालेले आहे त्या क्षणापासून बहुजन समाजाने त्यांना गुरुस्थानी मानून त्यांची पूजा केलेली आहे. चला आपण सारे तिथे जाऊया. संजय म्हणाला, मित्रांनो, या जगात संख्येने जास्त कोण आहेत, मूर्ख की शहाणे? तेव्हा उपतिष्य म्हणाला, महाराज, मूर्ख लोक जास्त आहेत, शहाणे फारच कमी आहेत. त्यावर पुन्हा संजय म्हणाला, ठीक, मग सर्व शहाण्या लोकांना गौतमाकडे जाऊ द्या व सर्व मूर्खांना माझ्याकडे राहू द्या. संजयाचे असे उत्तर ऐकून परिव्राजक उपतिष्य व कोलित 250 मित्रासह जे संजयाचे शिष्य होते त्यांना घेऊन गौतम बुद्धाकडे गेले. गेल्यानंतर ते जात असताना दुरूनच भगवंतांनी त्यांना पाहिले आणि समोर बसलेल्या शिष्यांना ते म्हणाले, जे हे दोन जण माझ्याकडे येत आहेत तेच माझ्या ह्या धम्माचे दायाद असतील, ते माझा धम्म अनुवर्तित करतील, माझ्या धम्माला प्रसारित करतील, ते माझ्या धम्माचे सेनानी होतील. हे भगवंतांनी दुरूनच तेथील शिष्यांना सांगितले. अशा रीतीने उपतिष्य आणि कोलित जेव्हा भगवंतांना मिळाले त्याच्यानंतर काही 7 दिवसानंतर महामोग्गलान अर्हत झाले आणि 15 दिवसानंतर सारिपुत्त. अशा रीतीने हे दोघंही भगवंताचे कट्टर शिष्य आणि धम्माचे सेनानी झाले. त्यावेळी बुद्धांनी वरील दोन गाथा म्हटल्या. तेव्हा सारिपुत्त आणि मोग्गलान हे नाव त्यांनी धारण केले आणि त्यावेळी बुद्धाच्या भेटीच्या वेळी संजयाशी जो संवाद झाला होता तो त्यांनी विशद केला, की जे माझ्याकडे मूर्खांकडे येऊ द्या आणि गौतमाकडे शहाणे लोक जाऊ द्या. त्यावेळी भगवंतांनी ह्या दोन गाथा म्हटल्या व समजावले की माणसाने सत्य गोष्टीस सत्य व असत्य गोष्टीस असत्यच मानले पाहिजे. जे लोक सत्यास असत्य व असत्यास सत्य मानून सम्यक संकल्प न करता मिथ्या संकल्प अनुसरतात त्यांना सत्याचा लाभ, निर्वाणाचा साक्षात्कार कधीही होऊ शकत नाही. वरील दोन्ही गाथेत भगवान बुद्ध निर्वाण प्राप्तीच्या मार्गावर आरूढ होऊ इच्छिणाऱ्यांनी योग्य ती भावना मूल्ये जपण्याचे महत्त्व प्रतिपादन केले. ती भावना मूल्येच आपल्या जीवनाला दिशा देत असतात. म्हणजेच उच्चतम कोणते व कनिष्ठ कोणते, आपले सुख कोणते व आपले दुःख कोणते आणि आपल्याला जीवनात काय प्राप्त करायचे आहे याचा योग्य तो निर्णय घेणे हे भावना मूल्यावरच अवलंबून असते. ज्या लोकांनी समजुतीचे चुकीचे मूल्य जपले त्यांच्या आशा आकांक्षाही चुकीच्याच असणार आणि असे लोक निर्वाण प्राप्तीच्या मार्गावर स्वतःच्या प्रगतीवर कधीही आरूढ होऊ शकत नाही, हे भगवंतांनी सांगितलेले आहे. परंतु भगवान म्हणून बुद्ध म्हणजे सत्याचाच आविष्कार असतो. बुद्ध कधीही खोटे बोलत नाही. ते साराला सारच म्हणत असतात आणि असाराला असार म्हणतात. सत्याला सत्य म्हणतात आणि असत्याला असत्यच म्हणतात. बुद्ध कधीही खोटे बोलत नाही आणि बुद्ध हा शब्दच ऐकल्याबरोबर सारिपुत्त आणि महामोग्गलान हे श्रोतापत्ती फलात म्हणजे धम्माच्या स्रोतातच आले आणि संजयाला सांगूनही संजयाला ते समजलं नाही. तसे संजयासारखे अनेक लोक ह्या जगात असतात. बुद्धांवरती ज्यांचा विश्वास नाही त्यांनी स्वतःच्या जीवनाचा, समाजाचंही नुकसान केलेलं आहे. स्वतःच्या जीवनाचा उद्धार करायचा असेल तर भगवंतावर आपण विश्वास ठेवला पाहिजे, कारण बुद्ध कधीही असत्य बोलत नाही.
आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.